कालिका पतसंस्थेच्या वतीने पतंगे व बनशेट्टींचा सत्कार. सराफ बाजारातील नामांकित अशा कालिका पतसंस्थेच्या वतीने सोलापूर जिल्हा पतसंस्था फेडरेशनच्या अध्यक्षपदी दिलीप पतंगे तर उपाध्यक्षपदी श्रीशैल बनशेट्टी यांची तिसऱ्यांदा बिनविरोध निवड झाल्याबद्दल कालिका पतसंस्थेच्या वतीने त्यांचा सत्कार chairman Amol Dikshit, vice chairman Prakash Tapase, सचिव सचिन क्षीरसागर, ज्येष्ठ संचालक वसंतराव पोद्दार, संचालक संजय मैंदर्गीकर यांच्या हस्ते करण्यात आले. सदर प्रसंगी मोहन मंद्रुपकर यांच्यासह पतसंस्थेचे संचालक, सभासद व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पतसंस्था फेडरेशनच्या या सलग तिसऱ्या वेळेला निवड झाल्याबद्दल आपण इथं सत्काराला यावेळेस बोलवले. हा कोणी बाहेरची ही संस्था नाही अध्यक्ष आहे. हे कालिका मंदिर आणि कालिका नागरी सहकारी पतसंस्था आणि सगळं हे परिवार हे आमच्या म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या पिढीपासून आमचं सगळं म्हणजे पुरातन जे सोलापूर, जे खानदानी जे सोलापूर आहे, जे सर्व वेशीच्या आतलं जे सोलापूर आहे त्यापैकी आम्ही सगळे आहेत. आणि आज मला माझ्या घरच्या लोकांनी बोलून सत्कार केला. म्हणजे मी कुठंतरी असं एक उच्च पदाला पोचलो याची जाणीव ठेवून मला माझ्या खांद्यावर एक मायेची शाल घातली आणि माझा सत्कार केला, त्याबद्दल सर्वांचे मी अत्यंत आभारी आहे.
नागरिक सहकारी पतसंस्थेच्या 38व्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. या सभेमध्ये फेडरेशनवर माझी पुनश्च निवड झाल्याबद्दल आपण बोलून आमचा यथोचित सत्कार केला, त्याबद्दल प्रथमच आम्ही फेडरेशनच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने, संचालकांच्या वतीने आपल्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो. आज वार्षिक सर्वसाधारण सभा म्हटल्यानंतर फक्त सभासदांची सभा असते. सभासदांव्यतिरिक्त आजच्या सभेला कोणाला परमिशन नसते. तरी देखील या सभेमध्ये आपण आम्हाला बोलवलं त्याबद्दल आपले खरंच खूप आभार व्यक्त करतो. आपली संस्था.